शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिकी पॅटर्न निवासी शाळा भोसे तालुका मिरज जिल्हा सांगली कडेगावात गगनचुंबी ताबुतांच्या भेटीचा सोहळा उत्साहाने संपन्न प्यारा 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 हमारा देश प्या एकी मोहरम साजरा कडेगावात गगनचुंबी ताबुतांच्या भेटीचा सोहळा उत्साहाने संपन्न प्यारा प्यारा हमारा देश प्यारा अब एकी का करो पुकारा हिंदू मुस्लिम साथ रहेंगे एकी से सागर पार करेंगे अशी ऐक्याची हाक देत मोहरम साजरा हिंदू मुस्लिम ऐक्याच्या देत सामाजिक सलोखा जपणारा आणि उंच ताबुतांसाठी प्रसिद्ध असलेला कडेगाव मोहरमच्या ताबूत भेटीचा दिमागदार व डोळ्यांचं पारणं फेडणारा सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीनं थाटात संपन्न झाला हा भेटी सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातून हजारो भाविक आले होते विशेषतः सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर पुणे जिल्ह्यातील भाविकांची मोठी गर्दी सांगली जिल्ह्यातील कडेगावात गेली एकशे साठ वर्षापासून सणात धार्मिक ऐक्य आणि सामाजिक सलोखा जपण्याचा प्रयत्न केला जातो आजही ही परंपरा चालू वर्षीच्या सणात दिसून आली बुधवार दिनांक सतरा रोजी सकाळी पारंपरिक पद्धतीनं कडेपूर शिवाजीनगर विहापूर सोहली निमसोड वगैरे गावातील मान्यकऱ्यांना वाजत गाजत आणण्यात आला त्यानंतर विधिवत मान्य मानकऱ्यांच्या हस्ते पूजा अर्चा करून सकाळी अकरा वाजता मानाचा साधभाई ताबूत उचलण्यात आला येथून भेटी सोहळ्यास प्रारंभ झाला हा ताबूत वीजबोर्ड जवळ येऊन थांबला तेथे देशपांडे हकीम शेटे यांचे ताबूत येऊन मिळाले हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले त्यानंतर बागवान अत्तार शेटे आणि अन्य उंच ताबूत मानाप्रमाणे उचलण्यात आले त्यानंतर हे सर्व ताबूत पाटील चौकात आणण्यात आले त्यानंतर पाटील यांचा भव्य मोठा आकर्षक ताबूत उचलण्यात आला आणि साधभाई पाटील बागवान अत्तार हकीम देशपांडे या उंच ताबूतांच्या प्राथमिक भेटी साडे अकरा वाजता संपन्न झाल्या या भेटी म्हणजे राम भरताची भेट म्हणून लोकांनी आकाशात फेटे टोप्या स्वागत केलं आणि भेटी सोहळ्याचा आनंद लुटला त्यानंतर हे सर्व ताबूत मानाप्रमाणे वाजत गाजत मुख्य भेटीच्या ठिकाणी सुरेश बाबा देशमुख चौक मोहरम निघाले यावेळी इमाम हुसेन जिंदाबाद मौला अली जिंदाबाद धुलाधुला धुला अशा घोषणा देण्यात येत होत्या दरम्यान वाटेत तांबोळी व वा अन्य ताबूत सहभागी झाले त्यानंतर माइनकर यांचा उंच ताबूत उचलण्यात आला नंतर मानकऱ्यांमार्फत इनामदार व सुतार यांचे उंच आकर्षक ताबूत आणले गेले सर्व ताबूत मानाप्रमाणे सुरेश आबा देशमुख चौक मोहरम मैदान या ठिकाणी एकत्रित केले गेले त्या ठिकाणी मेलवाल्याकडून महान भारत देश अमुचा घुमू जय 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 कार तसेच प्यारा प्यारा हमारा देश प्यारा अब एकी का दो पुकारा हिंदू मुस्लिम साथ रहेंगे एकी से सागर पार करेंगे अशा ऐक्याच्या अगदी राष्ट्रीय एकात्मतेची गाणी म्हणण्यात आली त्यानंतर हिंदू मानकऱ्यांमार्फत मसूद माता ताबूत पंजे बारा इमाम पंजे मानकऱ्यांमार्फत आणण्यात आल्यावर मुख्य भेटी सोहळा सुरू झाला या ठिकाणी मानाप्रमाणे ठरलेल्या पारंपरिक पद्धतीने भेटीचा सोहळा संपन्न झाला त्यानंतर सर्व ताबूत आपापल्या पद्धतीने मार्गस्थ झाले दुपारी अडीच वाजता भेटी सोहळा आटोपून सर्व ताबूत आपल्या जागी येऊन बसले दरम्यान सकाळी सात वाजता विटा कराड सांगली सातारा कोल्हापूर पुणे मुंबई सह कर्नाटकातून लोक मिळेल त्या कडगावले येत होते गावातील रस्ते गल्लीबोळ आबाल उड्धानी गजबजून गेले होते तसेच महिलांची व युवकांचा भरणा मोठ्या प्रमाणात होता मान्यवरांच्यासाठी खास स्टेज उभारण्यात आलं होतं था। यावेळी नगरपंचायतकडून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला यावेळी खासदार विशाल पाटील माजी आमदार मोहनराव कदम माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम आमदार अरुण लाड माजी आमदार पृथ्वीराज देशमुख युवा नेते जितेश कदम विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख प्रांताधिकारी रणजित भोसले तहसीलदार अजित केलार उल्हासनगर महापालिकेचे उपायुक्त जमीर लेंगरेकर नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सर्व सभापती नगरसेवक सर्व ताबूत मालक व मानकरी शुक्रवार पेठ व बुधवार पेठ मेलचे मानकरी मसूद माता बारा इमाम पंजेचे मानकरी यांच्यासह भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते एसके न्यूज मराठी कडेगाव सांगली